नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर कालचा ब्लॉग केला मी ती व्हिडिओ शूटिंगचा. घरून निघलो, ते व्हिडिओ शूटिंगला जाताना काय काय घडलं ते दाखवलं. मित्रांचं, दोन तीन मित्रांचं फोन आलं, लई नाही आलं पण दोन तीन मित्रांचं फोन आलं, म्हणले अरे ब्लॉग चांगला आहे, भारी वाटलं तुझा ब्लॉग बघून, करत राहा. तर करत राहणार आहे. तर मी आता चाललोय बारामतीला, विजय सरांच्या ऑफिसला चाललोय. <clears throat> नेहमीप्रमाणेच आपलं जर जाता जाता काय वाटलं दाखवण्यासारखं आहे तर तुम्हाला नक्की दाखवीन. माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्याशी कनेक्ट राहा. हां, आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. तर मित्रांनो, आता मी ऑफिसला पोचलो. आता बघू, जातो आणि तुम्हाला दाखवतो ऑफिस. हे बघा, इकडं मी गाडी लावली इथं, सरांची गाडी, ही सरांची गाडी, ऑफिस. उघडच आहे. सर, माझा ब्लॉग चालू आहे बरं का. तुम्ही म्हणता हे काय, हे आमचे सर आहेत आणि हा.
नमस्ते. नाही म्हणलं कोणी आवाज कुठून आला?
कोणी नाही, ते टिंग टॉंग वाजवलं. हे बघा मित्रांनो, हे ऑफिस आहे. काय चाललं होतं सर?
स्क्रिप्टचं चाललंय फिनिशिंग थोडस.
होय का? हे बघा, सरांचं काम चाललंय, स्क्रिप्ट काहीतरी. आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काम आहेत आमच्या सरांची आमची. ही एक ब्लॅक गेम केली ती, परत तमाशा, हे बक्षीस, ह्या चाव्या आहेत त्या <laughs> ऑफिसचे आहे, गाडीचे आहे. हे बघा, ही या सगळ्या शॉर्ट फिल्म किंवा वेब सिरीज. ही एक वेब सिरीज आहे अजब गावच्या गजब करामती, भारी होती ही. बघा पाणी, हे दंगल, हे फ्रीडम. आणि हे बघा, हे यद्या. आणि हे बघा, हे आमची बक्षिसं भेटलेली. आता जे पीप झाले किंवा भरपूर असं फेस्टिवल झाले, तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं नाही का. बाबा, वर पण बक्षीस आहेत, शॉर्ट फिल्म हे ते सारखं काय नाही काय आमचं चालूच असतं. हे बघा, हे पुणे फेस्टिवल म्हणजे पिफला आम्हाला जे काय भेटलं होतं ना, हे ट्रॉफी. हो का, ऐसे शोमॅन.
लय खतरनाक असतंय काम. हे बघा, हे गणपती बाप्पा, हे दुसरे ट्रॉफी आहे. ते बघा, एवढे सगळे आहे आमच्याकडे. हे सरांचा सत्कार झालेला. हे बघा, हे शिवछत्रपती म्हणून एक प्रोजेक्ट केलं ते पण आहे. हे गिराण आता अपकमिंग आमचा मूवी लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. तर अशा पद्धतीनं.
तू दिसतोय का त्यात कुठे?
मी हो दिसलोय की. मी घरी नाही येतानाच हे केलंय.
कुठे ना? अरे, त्या व्हिडिओ मध्ये दिसतोय का त्या पोस्टर मध्ये कुठे?
असं होय, मला वाटलं. हे बघा, हे हा हा बघा, ह्यो मी आहे. जरी वाटत नसलं ना तर मी आहे. तर बघू आता, जर आम्ही गेलो ना बाहेर तर दाखवीन काहीतरी. है ना सर? जायचंय कुठं?
जाऊ की, ये चहा घेऊन येऊ बाहेर.
चहा काय, दुसरीकडे कुठं जर.
चालेल, ठीक आहे.
बरं बरं, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. मी जर कुठं बाहेर गेलो तर काहीतरी दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता बाई तुम्हाला बारामतीचं दर्शन दाखवतो. हे बघा, आता तिथे दिसतंय ना, ते एक नाट्यगृह आहे. चला सर, तिकडे जाऊ. वळवा वळवा, घ्या तिकडे गाडी. तो का दिसतंय का? ती बारामतीचं नटराज नाट्यगृह आहे. तुम्हाला दाखवतो. याला मला वाटतं काम चाललंय बरं का. आता कशाचं काम चाललंय माहीत नाही, पण ठीक आहे, ज्यावेळेस होईल ना काम त्यावेळेस कळेलच आपल्याला. मला पण माहीत नाही. चला चला, तुम्हाला दाखवतो. काय दगडी बिगडी पडले ते. इथं काय लिहिलंय? माझी बारामती. ए हे हे बघा, इथं कामासाठी टाकलेलं ढिगाऱ्यात. आणि हे बघा, हे कसा कॅनल गेलाय मस्त पैकी, पाणी बिणी मस्त. वाटलंय का तुम्हाला? <laughs> वाटलं तरी काय, व्हिडिओ बघून काय करणार तुम्ही? हे बघा, चला, हे वाळूचा ढीग पडला इथं. चला पुढे तुम्हाला दाखवतो काय काय आहे. लय भारी आहे राव बघाय. तर व्हिडिओमधनं जेवढं दिसतंय ना तेवढं समोर तर लयच भारी दिसतंय अहो. हे बघा, तुम्हाला नसेल दिसत आता काय लिहिलंय ते. तो का तिथं प्राणी आहेत कुठलं तरी. चला तुम्हाला दाखवतो कुठला आहेत प्राणी. नाही जवळचा, जवळ ना बघू आपण. मला वाटतंय ही नाही, उंटाचा भाव आहे ह्यो. जिराफ आहे, जिराफ आहे. कसा आहे जिराफ? त्याच्या शेजार कोण बसले रे? थांबा, चला चला, त्याच्याकडे जाऊ डायरेक्ट. ही आहे जिराफ. कसा आहे? आणि हे काय, याला काय कोणी मारलंय काय? यो अरे कसला बेवाटा दिसतो ह्यो, <laughs> काळा कुळकुळीत माकड आहे. हे बघा चित्ता. नाही, ह्यो गेंडा. गेंडा माहित आहे ना? माहीत असेल म्हणा. हे बघा, हे काय? ए अरे बाबा, तू का असा वाकडा दाखवला का तू उभा राहिलाय?
हे आपला डायनासोर, डायन्या डायन्या <laughs> डायनासोर आहे. हे पलीकडे बघा, ते क्लॉक आहे. कसं आहे? भारी दिसतंय ना? हा, लय भारी आहे हो. हे कॅनेल आहे. हे असंच इकडून डाल आहे बघा. कॅनलच्या शेजारनं बघा कसे ते गवत बिवत मस्त लावलंय, बारकी झाडं शोची. कसं दिसतंय ते नाट्यगृह आहे ना, त्यात चांगली चांगली मोठी नाटकं झालीत. हे बघा, ही अलीकडची साईड आहे त्याची. परत जाधव सरांची, परत मोठे मोठे कलाकारांची इथं नाटकं झालीत. गेल्या वेळेस इंदुरीकरांचं होतं कीर्तन. ते हे नाही का गणपती फेस्टिवल, त्यावेळेस असतात बघा भरपूर नाटकं. चला आता आपण जरा पुढे जाऊ. हे आहे आता इंदापूर चौकात आपण जाणार आहे. पाठीमाग गेला ते भिगवण चौक. काय मध्येच काय टमटमवाले आहे. चला चला बाई, फास्ट चालू जरा, फास्ट गाडी चालली ना म्हणून मग फास्ट बोलतोय मी. <laughs> हे बघा कसे आहे गर्दी बारामतीत, भारी वाटतं फिराय. वाटत नाही बारामती आहे, असं वाटतं की पुण्याला आलोय का कुठल्या मोठ्या शहरात आलोय. हे बघा बांधकाम चालूच आहेत प्रत्येक ठिकाणी, काम काय ना काय चालू आहेत. हे बघा कसं क्रेन आहे. हे बघा आता ह्याचं बांधकाम पूर्ण झाल्यावर बघा तुम्ही, हे इंदापूर चौक. तर मित्रांनो लय फिरलो बारामतीत आम्ही, परत ऑफिसला आलो आम्ही. आता हा ब्लॉग इथं थांबवतो आणि उद्या करतो मग दुसरा एक नवीन ब्लॉग. तर नक्की बघा. चला.